जिल्हाधिकारी अभिजीत राऊत यांचे अतिवृष्टी संदर्भात आवाहन. नांदेड जिल्ह्यामध्ये कालपासून मुसळधार पावसाने हजेरी लावली असता अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे विविध प्रकारचे नुकसान होत आहे. त्यासंदर्भात पाऊस थांबताच नुकसानाचे पंचनामे होतील, अशी माहिती जिल्हाधिकारी अभिजीत राऊत यांनी दिली आहे. तसेच नागरिकांनी पुलावरून पाणी वाहत असताना रस्ते ओलांडू नये, धोकादायक ठिकाणी जाऊ नये आणि सतर्क राहावे, असे आवाहन जिल्हाधिकारी यांनी केले आणि जिल्हा प्रशासनाचे नुकसानासंदर्भात लक्ष असून सर्व यंत्रणा सज्ज असल्याचे त्यांनी यावेळी स्पष्ट केले.
आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये कालपासून जो पाऊस सुरू आहे त्यामध्ये मुख्यत्वे करून जे चार तालुके आहेत, किनवट, माहूर, हदगाव, हिमायतनगर आणि त्याचप्रमाणे जिल्ह्यातील इतर काही भागांमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस झालेला आहे. 26 मंडळांमध्ये अतिवृष्टी झाल्याचं आपल्याला सकाळी आकडेवारी प्राप्त झालेली आहे. त्या अनुषंगानं काल रात्रीपासूनच बचाव कार्य व मदत कार्य ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. कुठेही कुठलीही जीवितहानी किंवा कोणी जखमी होण्याची घटना घडलेली नाही. मात्र काही ठिकाणी अगदी कमी प्रमाणात का होईना परंतु घरांची पडझड, पशुधनाचं नुकसान आणि शेतीचा मात्र मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. त्याबाबत पाऊस ओसरताच आपण पंचनाम्याची प्रक्रिया सुरू करतो आहोत. या अनुषंगानं सर्व जिल्हावासियांना जिल्हा प्रशासनातर्फे माझं आवाहन राहील की आपण धोकादायक असणाऱ्या परिस्थितीमध्ये जाऊ नये. विशेषतः जिथं जलप्रवाह हे आता भरलेले आहेत आणि ते वेगानं वाहत आहेत अशा ठिकाणी कोणीही जाऊ नये. त्याचप्रमाणे जर रस्ते कुठं बंद झालेत किंवा बंद असतील तर अशा ठिकाणी सुद्धा आपण जाण्याचा प्रयत्न करू नये. सर्वप्रथम आपण स्वतःची काळजी घ्यावी. प्रशासन याबाबतीत पूर्णतः सतर्क असून कुठलीही अडचण आल्यास आपण आपल्या नियंत्रण कक्षात संपर्क साधू शकता.